नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत चालू घडामोडी अत्यंत महत्त्वाच्या आहेत आपल्या रेल्वे ग्रुप डीसाठी आणि रेल्वेच्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी, त्याचबरोबर इतर सर्व ज्या सरळ सेवा स्पर्धा परीक्षा असतात त्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा टॉपिक असणारा चालू घडामोडी आपण बघणार आहोत. तर बघा, शनिवार आणि रविवारी आपण आता जी के बघत जाऊ. मग जी केमध्ये तुमचं करंट अफेअर असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, नागरिकशास्त्र असेल, राज्यघटना असेल, अर्थशास्त्र असेल, याचे जे काय काही टॉपिक्स आहेत ते थोडं थोडं क्लिअर करण्याचा आपण प्रयत्न करूया. ठीक आहे, तर आज आपण करंट अफेअरच्या या लेक्चरमध्ये पहिल्या पहिल्या ज्या घडामोडी आहेत ते बघणार आहोत. यामध्ये आपण जागतिक पातळीच्या घडामोडी, त्याचबरोबर भारतातील ज्या राष्ट्रीय घडामोडी आहेत त्यासुद्धा आपण यामध्ये बघणार आहोत. तर बघा, काही प्रश्न आपण लिहिलेले आहेत, प्रश्न म्हणजे डायरेक्टच त्यांचे उत्तर आहेत. तर बघा, पहिला आहे की मतदारांना न्यायाधीश निवडण्याची परवानगी देणारा जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर तो ठरलेला आहे मेक्सिको. डायरेक्ट हे नोट डाऊन करायचे आहेत आणि पाठ करून टाकायचे आहेत डायरेक्ट. मतदारांना न्यायाधीश निवडण्याची परवानगी देणारा जगातील पहिला देश ठरलेला आहे मेक्सिको. दुसरा आहे की भारतीय न्यायसंहिता अंतर्गत पहिला गुन्हा दाखल करण्यात आलेले शहर कोणते आहे? तर ते शहर आहे ग्वाल्हेर. भारतीय न्यायसंहिता अंतर्गत पहिला गुन्हा दाखल करण्यात आलेले जे शहर आहे ते कोणतं आहे? ग्वाल्हेर आहे. त्यानंतर बघा, महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीची रजा लागू करणारे पहिले उच्च न्यायालय कोणते आहे? तर ते कोणते आहे? सिक्कीम आहे. लक्षात ठेवा, महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीची रजा लागू करणारे पहिले उच्च न्यायालय कोणते आहे? सिक्कीम आहे. त्याच्यानंतर समान नागरी कायदा लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे? उत्तराखंड. हा प्रश्न आपण एक्झाममध्ये टेस्टमध्ये सुद्धा घेतलेला होता की समान नागरी कायदा लागू करणारे पहिले राज्य कोणतं आहे? उत्तराखंड आहे. ठीक आहे. त्यानंतर नवीन संसद इमारतीत शपथ घेणारे पहिले व्यक्ती कोण होते? तर नवीन संसद इमारतीमध्ये शपथ घेणारे पहिले व्यक्ती आहेत सतनाम सिंग संधू. कोणते आहेत? सतनाम सिंग संधू. सर्वांना दिसतंय बघा, नववा आणि दहावा प्रश्न तुम्हाला दिसत नसेल, नवा प्रश्न थोडा दिसत असेल, त्याचं काय अडचण नाही, मी वाचून तुम्हाला क्लिअर करून देईल. ठीक आहे, <coughs> सॉरी. पुढचा प्रश्न आहे, अमेरिकेत निवडून येणाऱ्या पहिल्या तृतीयपंथी सिनेटर कोण आहेत? तर ते आहेत सारा मॅकब्राईड. ठीक आहे, अमेरिकेत निवडून येणाऱ्या पहिल्या तृतीयपंथी सिनेटर कोणते आहेत? तर ते आहेत सारा मॅकब्राईड. त्यानंतर पुढचा बघा काय आहे की भारतातील पहिले डिजिटल न्यायालय कोठे चालू झाले होते? तर भारतातील पहिले डिजिटल न्यायालय कोल्लम केरळ येथे चालू झाले होते. कोल्लम केरळ येथे चालू झाले होते. पुढचा बघा काय आहे की ओडिशातील पहिल्या मुस्लिम आमदार कोणत्या येतात? तर उडले ओडिशातील पहिल्या मुस्लिम आमदार जे आहेत ह्या सोफिया फिरदौस आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. ओडिशातील पहिल्या मुस्लिम आमदार. ठीक आहे, नववा आणि दहावा प्रश्न तुम्हाला दिसत नसेल, मी सांगतो, तुम्ही लिहून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा, दलित आरक्षणाच्या उपवर्गीकरणावर सर्वोच्च न्यायालयाच्या ऐतिहासिक निर्णयाची अंमलबजावणी करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर ते आहे हरियाणा. परत एकदा रिपीट करतो की दलित आरक्षणाच्या उपवर्गीकरणावर सर्वोच्च न्यायालयाच्या ऐतिहासिक निर्णयाची अंमलबजावणी करणारे पहिले राज्य कोणते? तर त्याचं उत्तर येईल हरियाणा. आणि पुढचा प्रश्न, जातीनिहाय गणना करणारे स्वतंत्र भारतातील पहिले राज्य कोणते? तर त्याचं उत्तर येईल बिहार. जातीनिहाय गणना करणारे स्वतंत्र भारतातील पहिले राज्य कोणते? तर त्याचं उत्तर येईल बिहार. ठीक आहे. समान नागरिक नागरिक कायदा लागू करणारे पहिले राज्य, उत्तर सांगता आलं पाहिजे उत्तराखंड. त्यानंतर महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीची रजा देणारे पहिले उच्च न्यायालय सांगता आलं पाहिजे सिक्कीम. ठीक आहे. भारतीय न्यायसंहिता अंतर्गत पहिला गुन्हा दाखल करण्यात आलेले जे शहर आहे ते आहे ग्वाल्हेर. ठीक आहे. मतदारांना न्यायाधीश निवडून देण्याची परवानगी देणारे जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? मेक्सिको. ठीक आहे. नवीन संसद इमारतीत शपथ घेणारे पहिले व्यक्ती जे आहेत सतनाम सिंह संधू आहेत, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. भारतातील पहिले डिजिटल न्यायालय कोल्लम केरळ येथे आहे. ओडिसातील पहिल्या मुस्लिम न्यायाधीश सोफिया फिरदोस आहे. ठीक आहे. त्यानंतर जातीनिहाय गणना करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ते कोणते आहे? बिहार आहे, लक्षात ठेवा. दलित आरक्षणाच्या उपवर्गीकरणावर सर्वोच्च न्यायालयाच्या ऐतिहासिक निर्णयाची अंमलबजावणी करणारं पहिलं राष्ट्र आहे पहिलं राज्य आहे हरियाणा. असं तुम्हाला डायरेक्ट सांगता आलं पाहिजे. तुम्ही दोन तीन वेळेस वाचलं, व्यवस्थित मन लावून वाचलं तर तुमचं डायरेक्ट पाठच होऊन जाईल. म्हणजे ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. एक ते दोन प्रश्न तुम्हाला शंभर टक्के कुठलीही तुम्ही स्पर्धा परीक्षा द्या त्यामध्ये तुम्हाला हे पाहायला भेटतील. पुढे आपण बघूया, भरपूर आहेत. ठीक आहे. पुढे बघा की देशातील पहिले संविधान भवन जे आहे पिंपरी चिंचवड म्हणजेच महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे देशातलं पहिलं संविधान भवन. त्यानंतर समन्स आणि वॉरंट डिजिटल जारी करण्याची परवानगी देणारे पहिले राज्य कोणते आहे? तर ते आहे मध्य प्रदेश. समन्स आणि वॉरंट डिजिटल जारी करण्याची परवानगी देणारे पहिले राज्य जे आहे ते कोणतं आहे? मध्य प्रदेश आहे. आणि या अगोदर मध्य प्रदेशबद्दल आणखी आपण पहिल्या पहिल्या घडामोडी पाहिली होती की भारतीय न्यायसंहिता अंतर्गत पहिला गुन्हा दाखल करणारे पहिले राज्य जे आहे ते आहे ग्वाल्हेर, मध्य प्रदेश आहे ना. पहिला गुन्हा दाखल करण्यात आलेले शहर म्हणता येईल ते कुठलं आहे? ग्वाल्हेर आहे, मध्य प्रदेशमधलं. भारताचे पहिले संविधान संग्रहालय सोनीपत हरियाणा आहे. इथं संविधान भवन आहे, लक्षात घ्या. इथं काय आहे? संविधान भवन पिंपरी चिंचवड आणि भारतातील पहिले संविधान संग्रहालय सोनीपत हरियाणा येथे तयार झालेले आहे, सोनीपत हरियाणा. ठीक आहे. त्यानंतर पर्यावरण जहाज निर्देशांक, त्यालाच ई एस आय आपण म्हणतो, पोर्टलवर सूचीबद्ध होणारे देशातील पहिले बंदर जे आहे ते कोणतं आहे? मार्मामो मार्मा गोवा.
पर्यावरण जहाज निर्देशांक पोर्टलवर सूचीबद्ध होणारे देशातील पहिले बंदर जे आहे मार्मा गोवा आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर इन्व्हेस्ट इंडियाचे परदेशातील पहिले कार्यालय कुठे झालेलं आहे? तर सिंगापूर येथे झालेलं आहे. इन्व्हेस्ट इंडियाचे परदेशातील पहिले कार्यालय जे आहे ते सिंगापूर येथे झालेले आहे. त्यानंतर बघा, देशातील पहिले मल्टीमॉडल लॉजिस्टिक पार्क मापेडू चेन्नई म्हणजेच तामिळनाडू येथे झालेले आहे. ठीक आहे, की देशातील पहिली मल्टीमॉडल लॉजिस्टिक पार्क जे आहे मापेडू चेन्नई तामिळनाडू येथे झालेले आहे. ठीक आहे, पुढे बघा, नुमालीगड रिफायनरी लिमिटेडचे पहिले विदेशी कार्यालय ढाका बांगलादेश येथे झालेले आहे. नुमालीगड रिफायनरी लिमिटेडचे पहिले विदेशी कार्यालय जे आहे हे ढाका बांगलादेश येथे झालेले आहे. त्यानंतर आशियातील पहिले प्रमाणित हरित नगरपालिका बॉन्ड, आशियातील पहिले प्रमाणित हरित नगरपालिका बॉन्ड जे आहे ही वडोदरा महानगरपालिका झालेली आहे. ते कुठं असणार? वडोदरा गुजरातमध्ये आहे, तर गुजरातमध्ये असेल. ठीक आहे, ईशान्य भारतातील पहिले जागतिक सांस्कृतिक वारसा स्थळ जे आहे हे कुठं आहे? चरईदेव मोईदम आसाम येथे आहे. ईशान्य भारतातील पहिले जागतिक सांस्कृतिक वारसा स्थळ जे आहे हे कुठं आहे? चरईदेव मोईदम आसाम येथे आहे. आणि शेवटचं बघा की भारतातील पहिले I G B C प्रमाणपत्र प्राप्त संग्रहालय कुठं आहे? दुर्गेश अरण्य प्राणी उद्यान बनखंडी हिमाचल प्रदेशमध्ये आहे. भारतातील पहिले I G B C प्रमाणपत्र, तर I G B C प्रमाणपत्र म्हणजे काय की Indian Green Building Council certificate, I G B C प्रमाणपत्र, इंडियन ग्रीन बिल्डिंग काउन्सिल प्रमाणपत्र. ठीक आहे, इंडियन ग्रीन बिल्डिंग काउन्सिल प्रमाणपत्र जे आहे प्राप्त संग्रहालय कुठलं झालेलं आहे तर ते आहे दुर्गेश अरण्य प्राणी उद्यान, हे बन कोणतं आहे? बनखंडी हिमाचल प्रदेश येथे आहे. ठीक आहे, आणखी पुढे आपण बघणार आहोत. हे सर्व नोट डाऊन करायचं आहे, कंटिन्यू दोन तीन वेळेस वाचलं की तुमच्या लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, यावरचे जे एम सी क्यूज आहेत ते आपण उद्या जो पेपर राहील आपला त्यामध्ये सर्व क्लिअर करून टाकू. ठीक आहे, याच्यावरचे जास्त प्रश्न मी टाकणार आहे उद्याच्या एम सी क्यूजमध्ये, त्यामुळे हे डायरेक्ट क्लिअर करून टाकायचं आहे. पुढे बघूया. बघा, आशियाई राज गिधाडांसाठी भारतातील पहिले संवर्धन केंद्र जे आहे गोरखपूर यू पी म्हणजेच उत्तर प्रदेशमध्ये तयार केलेलं आहे. आशियाई राज गिधाडांसाठी भारतातील पहिले संवर्धन केंद्र गोरखपूर म्हणजेच यू पी येथे तयार केलेलं आहे. देशातील पहिले धान्य ए टी एम, महत्त्वाचा प्रश्न आहे, देशातील पहिले धान्य ए टी एम जे आहे हे भुवनेश्वर ओडिसा येथे तयार करण्यात आलेले आहे. ठीक आहे, त्यानंतर देशी गायींसाठीचे पहिले सेंटर ऑफ एक्सलन्स, देशी गायींसाठीचे पहिले सेंटर ऑफ एक्सलन्स जे आहे हे आशियामध्ये, आशियामधलं, भारतामधलं, भारतामधलं महाराष्ट्रामधलं पुणे या शहरात तयार करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, देशी गायींसाठीचे पहिले सेंटर ऑफ एक्सलन्स पुणे या शहरामध्ये तयार करण्यात आलेले आहे.
कृत्रिम बुद्धिमत्ता वापरणारे भारतातील पहिले सरकारी टी व्ही चॅनल कोणतं आहे? तर ते आहे दूरदर्शन किसान. कृत्रिम बुद्धिमत्ता वापरणारे भारतातील पहिले सरकारी टी व्ही चॅनल कोणते आहे? तर ते आहे दूरदर्शन किसान हे चॅनल आहे. देशातील पहिले आयुर्वेदिक कॅफे कुठं आहे? तर ते दिल्ली येथे आहे. देशातील पहिले आयुर्वेदिक कॅफे जे आहे ते कुठं आहे? दिल्ली येथे आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढे बघा, मानव प्राणी संघर्षाला राज्य विशिष्ट आपत्ती म्हणून घोषणा करणारे पहिलं राज्य कोणते आहे? तर ते आहे केरळ. मानव प्राणी संघर्षाला राज्य विशिष्ट आपत्ती म्हणून घोषणा करणारे पहिले राज्य जे आहे ते कोणतं आहे? केरळ आहे. प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी पीपल्स बायोडायव्हर्सिटी रजिस्टरची पी बी आर तयारी करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर केरळ आहे. प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी पीपल्स बायोडायव्हर्सिटी रजिस्टरची तयारी करणारे पहिले राज्य जे आहे ते कोणते आहे? केरळ आहे. लक्षात ठेवायचं आहे. व्याघ्र प्रकल्पातील भारतातील पहिले जीवावरण जे आहे हे राजाजी नॅशनल पार्क उत्तराखंड येथे तयार झालेलं आहे. व्याघ्र प्रकल्पातील भारताचे पहिले जीवावरण राजाजी नॅशनल पार्क उत्तराखंड येथे तयार झालेले आहे. ठीक आहे. आराखड्यापासून तर निर्मितीपर्यंत पूर्ण स्वदेशी असलेले पहिले महासंगणक जे आहे हे परमरुद्र आहे, लक्षात ठेवायचं आहे. आराखड्यापासून निर्मितीपर्यंत पूर्ण स्वदेशी असलेले पहिले महासंगणक कोणते आहे? परमरुद्र आहे, लक्षात ठेवायचं आहे. पहिले स्वयंचलित इनडोअर एअर क्वालिटी मॉनिटर, पहिले स्वयंचलित इनडोअर एअर क्वालिटी मॉनिटर जे आहे हे तिरुअनंतपुरम विमानतळ आहे. ठीक आहे. पहिले इन स्वयंचलित indoor air quality monitor monitor जे आहे हे तिरुअनंतपुरम विमानतळ येथे आहे. ठीक आहे. तर आणखी पुढे आपण बघून घेऊया. हे सर्व नोट डाऊन करायचे आहे, व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. जर लेक्चर आवडत असेल तर नक्कीच आपल्या लेक्चरला लाईक करसाल, शेअर करसाल आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करसाल. पुढे बघा, अत्याधुनिक ई रजिस्ट्री प्रणाली सुरू करणारे पहिले राज्य कुठलं आहे? तर ते आहे मध्य प्रदेश. त्यानंतर स्वतःचा ओ टी टी प्लॅटफॉर्म सुरू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर केरळ आहे. ठीक आहे. तर बघा, अत्याधुनिक ई रजिस्ट्री प्रणाली सुरू करणारं पहिलं राज्य आहे ते आहे मध्य प्रदेश आणि स्वतःचा ओ टी टी प्लॅटफॉर्म सुरू करणारं पहिलं राज्य आहे केरळ. त्यानंतर ग्रीन हायड्रोजन प्रकल्प उभारणारे देशातील पहिले विमानतळ कोणते आहे? तर ते आहे कोची विमानतळ. देशातील ग्रीन हायड्रोजन प्रकल्प उभारणारे देशातील पहिले विमानतळ जे आहे ते आहे कोची विमानतळ. ठीक आहे. आणि शालेय पुट पाठ्यपुस्तकांमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आयचा समावेश करणारे पहिले राज्यसुद्धा कोणतं आहे? केरळ आहे.
आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा शालेय पाठ्यपुस्तकांमध्ये वापर करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? केरळ आहे, लक्षात ठेवायचं आहे. पाणबुडी पर्यटन सुरू करणारं पहिलं राज्य गुजरात आहे, लक्षात ठेवायचं आहे. पाणबुडी पर्यटन सुरू करणारं पहिलं राज्य कोणतं? तर तुम्ही सांगता आलं पाहिजे की ते गुजरात राज्य आहे. ठीक आहे. देशातील पहिले हायब्रिड पुन्हा वापरता येण्याजोगे येण्याजोगे रॉकेट जे आहे ते रुमी वन हे रॉकेट आहे. देशातील पहिले हायब्रिड पुन्हा वापरता येण्याजोगे रॉकेट जे आहे ते कोणतं आहे? रुमी वन हे रॉकेट आहे. अंतराळ पर्यटन करणारे पहिले भारतीय कोण होते? तर ते होते गोपी थोटाकुरा. अंतराळ पर्यटन करणारे पहिले भारतीय कोण होते? तर ते होते गोपी थोटाकुरा. हे पहिल्यांदा केलेलं आहे त्यांनी. ठीक आहे. त्यानंतर अंतराळात शंभर दिवस घालवणारे पहिले व्यक्ती कोण होते? तर अंतराळात शंभर दिवस घालवणारे पहिले व्यक्ती जे आहेत ते आहेत ओलेग कोनोनेंको. ओलेग कोनोनेंको हे रशियाचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर भारतातील पहिले डार्क स्काय पार्क, ठीक आहे, भारतातील पहिले डार्क स्काय पार्क जे आहे ते पेंच व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आहे. ठीक आहे. त्यानंतर दे परदेशातील पहिले जन औषधी केंद्र कुठे आहे? तर ते मॉरिशस येथे तयार झालेले आहे. परदेशातील पहिले जन औषधी केंद्र कुठे तयार झालेलं आहे? मॉरिशस येथे तयार झालेले आहे. नीती आयोगाचे महिला उद्योजकता व्यासपीठ मिळवणारे पहिलं राज्य कोणते आहे? तर ते आहे तेलंगणा हे आहे. ठीक आहे. नीती आयोगाचे महिला उद्योजकता व्यासपीठ मिळवणारे पहिलं राज्य कोणते? तर ते आहे तेलंगणा. ठीक आहे. तर अशा पद्धतीनुसार हे नोट डाऊन करून घ्या आणि ते तुमच्या लक्षात ठेवा. ठीक आहे ठीक आहे. पुढे आपण बघूया. पुढे बघा, विद्यार्थ्यांमध्ये निर्जलीकरण टाळण्यासाठी वॉटर बेल प्रणाली सुरू करणारे पहिले राज्य कुठलं आहे? तर ते राज्य आहे केरळ. विद्यार्थ्यांमध्ये निर्जलीकरण टाळण्यासाठी वॉटर बेल प्रणाली सुरू करणारे पहिले राज्य कुठलं आहे? तर ते केरळ आहे. एकीकृत पेन्शन योजना U P S unified pension scheme लागू करणारं पहिलं राज्य कुठलं आहे? तर ते महाराष्ट्र राज्य आहे. ठीक आहे. एकीकृत पेन्शन योजना यू पी एस लागू करणारं पहिलं राज्य कुठलं आहे? महाराष्ट्र राज्य आहे. हरित एकात्मिक डेटा सेंटर पार्कसाठी विशेष धोरण आणणारे पहिलं राज्य कोणतं आहे? तर ते महाराष्ट्र आहे. हरित एकात्मिक एकात्मिक डेटा सेंटर पार्कसाठी विशेष धोरण असणारे पहिले राज्य कोणतं आहे? महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रातील पहिले सोलर व्हिलेज कुठलं आहे? तर ते आहे मन्याचीवाडी, जिल्हा सातारा. महाराष्ट्रातील पहिले सोलर व्हिलेज कुठलं आहे? तर ते मन्याचीवाडी, जिल्हा सातारामध्ये आहे. कृत्रिम प्रवाळ भित्तिका बसवण्यात आलेले भारतातील पहिले शहर हे मुंबई शहर आहे. कृत्रिम प्रवाळ भित्तिका बसवण्यात आलेले भारतातील पहिले शहर कोणतं आहे? तर ते मुंबई शहर आहे, लक्षात ठेवायचं आहे.
देशातील पहिले युनेस्को साहित्य शहर, देशातील पहिले युनेस्को साहित्य शहर कुठलं आहे? तर ते कोझिकोडे केरळ हे आहे. कुठलं आहे? कोझिकोडे केरळ हे आहे. ठीक आहे. देशातील पहिले लेखकांचे गाव कोणतं आहे? तर ते थानो इथे आहे, उत्तराखंड या राज्यामध्ये. देशातील पहिले लेखकांचे जे गाव आहे हे थानो येथे आहे आणि ते राज्य कुठलं आहे? उत्तराखंड येथे आहे. ठीक आहे. नेट झिरो कार्बन उत्सर्जन विमानतळाचा दर्जा प्राप्त देशातील पहिले विमानतळ कोणते? तर ते दिल्ली विमानतळ आहे, जिथं नेट झिरो कार्बन उत्सर्जन होतं असा दर्जा त्याला प्राप्त झालेला आहे. भारतात कॅम्पस स्थापन करणारे पहिले विदेशी विद्यापीठ कुठलं आहे? तर भारतात कॅम्पस स्थापन करणारे पहिलं विदेशी विद्यापीठ जे आहे साऊथहॅम्प्टन आहे, साऊथहॅम्प्टन आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. सॅनिटरी नॅपकिनसाठी रोख रक्कम देणारे भारतातील पहिले राज्य कोणतं आहे? तर ते मध्य प्रदेश आहे. सॅनिटरी नॅपकिनसाठी रोख रक्कम देणारं भारतातलं पहिलं राज्य कोणतं आहे? तर ते मध्य प्रदेश आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणखी पुढे आपण बघूया. पुढे बघा की देशातील पहिले बुडालेले संग्रहालय कोणते आहे? तर ते हुमायून मकबरा आहे. देशातील पहिले बुडालेले संग्रहालय तर तो कुठला आहे? हुमायून मकबरा आहे. देशातील पहिले ट्रान्सशिपमेंट बंदर जे आहे ते विझिंजम आहे. देशातील पहिले ट्रान्सशिपमेंट बंदर कोणतं आहे? तर ते विझिंजम आहे, लक्षात ठेवायचं आहे. देशातील पहिले वैदिक घड्याळ जे आहे उज्जैन येथे मध्य प्रदेशमध्ये आहे. ठीक आहे. देशातील पहिले वैदिक घड्याळ कुठं आहे? उज्जैन. ठीक आहे. तर ते कुठल्या राज्यामध्ये आहे? मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. देशातील पहिले स्किल इंडिया सेंटर कुठे आहे? तर ते संबलपूर ओडिसा येथे आहे. देशातील पहिले स्किल इंडिया सेंटर कुठे होते? तर ते संबलपूर ओडिसा येथे आहे. ठीक आहे. Self service baggage drop system सुरू करणारे पहिले विमानतळ कुठे आहे? तर दिल्ली येथे आहे. Self service baggage drop system सुरू करणारे पहिले विमानतळ कुठे आहे? दिल्ली येथे आहे. ठीक आहे. पुढील दहा वर्षासाठी रस्ता सुरक्षेसाठी कृती आराखडा विकार स्वीकारणारे पहिले राज्य कुठलं आहे? तर ते राजस्थान आहे. पुढील दहा वर्षासाठी रस्ता सुरक्षेसाठी कृती आराखडा स्वीकारणारे पहिलं राज्य जे आहे ते राजस्थान येथे आहे, राजस्थान येथे आहे. समर्पित सेमीकंडक्टर लागू करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? तर ते गुजरात आहे. ठीक आहे. समर्पित सेमीकंडक्टर लागू करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? तर गुजरात हे आहे. स्वच्छ हवा प्रकल्पासाठी एअरशेड आधारित दृष्टिकोन स्वीकारणारं पहिलं राज्य कोणतं आहे? तर ते उत्तर प्रदेश आहे.
स्वच्छ हवा प्रकल्पासाठी एअरशेड आधारित दृष्टिकोन स्वीकारणारं पहिलं राज्य कुठलं आहे? उत्तर प्रदेश आहे. ठीक आहे. दलितांसाठी सब कोटा लागू करणारे पहिलं राज्य कोणतं आहे? तर हरियाणा आहे. दलितांसाठी सब कोटा लागू करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? हरियाणा आहे, लक्षात ठेवायचं आहे. कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना पुनर्स्थापित करणारे ईशान्येतील पहिलं राज्य कोणतं आहे? तर ते सिक्कीम राज्य आहे. ठीक आहे. कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना पुनर्स्थापित करणारे ईशान्येतील पहिले राज्य कुठलं आहे? तर ते सिक्कीम राज्य आहे. पुनरुत्पादक पर्यटन सुरू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर ते गोवा आहे. पुनरुत्पादक पर्यटन सुरू करणारे पहिले राज्य कोणतं आहे? तर गोवा आहे. युनिकॉर्न दर्जा गाठणारा भारताचा पहिला ए I startup कुठला आहे? तर तो कृत्रिम आहे, लक्षात ठेवायचा आहे. युनिकॉर्न दर्जा गाठणारा भारताचा पहिला ए I startup कुठला आहे? तर तो कृत्रिम आहे, लक्षात ठेवायचा आहे. यू पी आय पेमेंट प्रणाली स्वीकारणारा पहिला युरोपीय देश कुठला आहे? तर तो फ्रान्स आहे. यू पी आय पेमेंट प्रणाली स्वीकारणारा पहिला युरोपीय देश कुठला आहे? तर तो फ्रान्स आहे. ठीक आहे. आणखी पुढे आपण बघूया कोणकोणत्या अजून पहिल्या पहिल्या घडामोडी आहेत. पुढे बघा, ए आयचा वापर करून मालढोक प्रजातींचे यशस्वीपणे प्रजनन करणारा पहिला देश जो आहे तो भारत ठरलेला आहे. ए आयचा वापर करून मालढोक प्रजातींचं जे आहे ते यशस्वीपणे प्रजनन करणारा जो पहिला देश आहे तो आपला देश ठरलेला आहे भारत. सर्व हिमनद्या गमावणारा पहिला देश कोणता आहे? तर व्हेनेझुएला आहे, लक्षात ठेवायचा आहे. ज्याने सर्व हिमनद्या गमावलेल्या आहेत असा पहिला देश व्हेनेझुएला आहे. पशुधनावर उत्सर्जन करणारा पहिला देश कुठला आहे? तर तो डेन्मार्क आहे, लक्षात ठेवायचा आहे. पशुधनावर उत्सर्जन करणारा पहिला देश जो आहे तो डेन्मार्क आहे. ठीक आहे. त्यानंतर राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमात मलेरियाची लस समाविष्ट करणारा पहिला देश जो आहे तो कॅमेरून आहे. ठीक आहे. तर राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमात मलेरियाची लस समाविष्ट करणारा पहिला देश कुठला आहे? तर तो कॅमेरून आहे. त्यानंतर कुष्ठरोग निर्मूलन करणारा पहिला देश जो आहे तो जॉर्डन आहे, लक्षात ठेवायचा आहे. कुष्ठरोग निर्मूलन करणारा पहिला देश कुठला आहे? तर जॉर्डन आहे. त्यानंतर मुलांना आर टू वन मलेरियाची लस देणारा पहिला देश कोणता आहे? तर तो आहे आयव्हरी कोस्ट आहे. मुलांना जे आहे आर टू वन या मलेरियाची लस देणारा पहिला देश जो आहे तो आयव्हरी कोस्ट आहे. ठीक आहे. सिकल सेल जनुक थेरपी घेणारा जगातील पहिला रुग्ण जो आहे केंड्रिक कोमर आहे अमेरिकेचा. सिकल सेल जनुक थेरपी घेणारा जगातील पहिला रुग्ण जो आहे केंड्रिक क्रोमर आहे अमेरिकाचा. त्यानंतर पॉईंट निमोवर पोहोचणारा पहिला व्यक्ती कोण आहे? तर तो ख्रिस ब्राऊन आहे ब्रिटनचा. पॉईंट निमोवर पोहोचणारा पहिला व्यक्ती कोणता ठरलेला आहे? तर तो ख्रिस ब्राऊन ब्रिटनचा व्यक्ती ठरलेला आहे.
भारताची जनौषधी स्वीकारणारा पहिला देश कुठला आहे? तर तो मॉरिशस आहे, लक्षात ठेवायचा आहे. भारताची पहिली जनौषधी स्वीकारणारा पहिला देश जो आहे तो मॉरिशस आहे. पहिली सिलिकॉन कार्बाईड उत्पादन सुविधा जी आहे ती भुवनेश्वर येथे तयार करण्यात आलेली आहे, ओडिसामध्ये. पहिली सिलिकॉन कार्बाईड उत्पादन सुविधा जी आहे भुवनेश्वर येथे. ठीक आहे. त्यानंतर देशातील पहिले फ्युचर लॅब्स केंद्र जे आहे तिरुअनंतपुरम येथे उभारलेलं आहे, त्याचं नाव आहे सी डॅक. त्याचं नाव काय आहे? सी डॅक आहे. त्याच्यानंतर पहिले पहिला कार्बन डायऑक्साईड टू मिथेनॉल प्रकल्प कुठे उभारण्यात आलेला आहे? तर तो पुणे येथे उभारण्यात आलेला आहे. कार्बन डायऑक्साईडपासून मिथेनॉल मिळवण्याचा जो प्रकल्प आहे हा महाराष्ट्रामध्ये पुणे येथे उभारण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, पहिलं आपण बघितलं होतं की देशातील पहिले फ्युचर लॅब्स केंद्र कुठे उभारण्यात आलेलं आहे? तर तिरुअनंतपुरम येथे उभारण्यात आलेलं आहे आणि त्याचं नाव काय आहे? सी डॅक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढे आणखी काही बघून घेऊया आणि हा टॉपिक इथंच कंप्लीट करूया. उद्या जी आपली टेस्ट असेल तर जास्तीत जास्त प्रश्न या पहिल्या पहिल्या घडामोडीमध्ये असतील आणि बाकीचे प्रश्न जे आहेत आपलं विज्ञान जिथपर्यंत झालेलं आहे त्याच्यावरती राहतील. ठीक आहे. पुढे बघा, पहिला बहुउद्देशीय एकत्रित उष्णता आणि ऊर्जा हरित हायड्रोजन जो प्रकल्प आहे हा झाकरी हिमाचल प्रदेश येथे बनवण्यात आलेला आहे, तयार करण्यात आलेला आहे. देशातील पहिले पहिली बायो मॅन्युफॅक्चरिंग संस्था जी आहे ही मोहाली पंजाब येथे तयार करण्यात आलेली आहे, बनवण्यात आलेली आहे. देशातील पहिली बायो मॅन्युफॅक्चरिंग संस्था कुठे? मोहाली पंजाब. त्यानंतर देशातील पहिली oil palm processing mill Arunachal Pradesh येथे तयार करण्यात आलेली आहे. देशातील पहिली ऑइल पाम प्रोसेसिंग मिल कुठं तयार करण्यात आलेली आहे? तर अरुणाचल प्रदेश. देशातील पहिली भारतीय आयुर्वेद संस्था कोणती आहे? तर ती आहे नवी दिल्ली. देशातील पहिली भारतीय आयुर्वेद संस्था कोणती आहे? नवी दिल्ली ही आहे. देशातील पहिली सरकारी हेलिकॉप्टर रुग्णवाहिका कोणती आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. देशातील पहिली सरकारी हेलिकॉप्टर रुग्णवाहिका ए I I एम्सने ऋषिकेश उत्तराखंडने बनवलेली आहे किंवा त्यांची आहे. ठीक आहे. भारतातील पहिली सुपर कॅपॅसिटर उत्पादन सुविधा कुठं आहे? तर ती कन्नूर केरळ येथे आहे. भारतातील पहिली सुपर कॅपॅसिटर उत्पादन सुविधा कन्नूर केरळ येथे आहे. त्यानंतर देशातील पहिली ए आय शिक्षिका कोणती आहे? तर ती इरिस येथे आहे. तर तिचं नाव कुठं आहे? ती केरळमध्ये आहे. देशातील पहिली ए आय शिक्षिका म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्यामध्ये आपण कृत्रिम बुद्धिमत्ता ज्याला म्हणतो ती आहे इरिस केरळ येथे. देशातील पहिले अत्याधुनिक A I centre of excellence कुठे आहे? तर I I T Nagpur येथे आहे. देशातील पहिले अत्याधुनिक A I centre of excellence I I T Nagpur येथे आहे. आणि सी एन जीवर धावणारी जगातील पहिली मोटरसायकल आपल्याला माहीत आहे फ्रीडम बजाज ही आहे. त्यानंतर भारतातील पहिले ग्राफिन सेंटर कुठे आहे? तर कोची केरळ येथे आहे. भारतातील पहिले ग्राफिन सेंटर जे आहे हे कुठे आहे? तर कोची केरळ येथे आहे. तर या पहिल्या पहिल्या घडामोडी होत्या पूर्ण जगामधल्या आणि भारतामधल्या. या सर्व पाठच करून टाकायच्या आहेत, लक्षात ठेवायच्या आहेत. तीन चार वेळेस जर व्यवस्थित वाचल्या तर तुम्हाला लक्षात येईल. आणि याची जी टेस्ट आहे आपण उद्या घेऊन टाकू, म्हणजे तुमचे एम सी क्यूसुद्धा यावरचे क्लिअर होऊन जातील. ठीक आहे. आणि उद्या टेस्टमध्ये वाचताना थोडंसं आपलं आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे या बाबतीत थोडंसं वाचून घ्या. त्याची निर्मिती कशी झाली, काय झालं, कसं झालं, तर त्या गोष्टी थोड्याशा वाचून घ्या. त्याची मी नोट्स तुम्हाला देतो, ते आपण घेणार आहोत, पण उद्याच्या टेस्टमध्ये मी दोन तीन प्रश्न त्याच्यावरचे टाकणार आहे. ठीक आहे. तर आजचं लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करसाल, शेअर करसाल आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करसाल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.